उमेदवारांना मिळून आमच्याकडे नाहीये आणि हे पैसे ते एका उमेदवाराला देत नगरपालिका स्थापन झाल्यापासून त्यांना हे आता असं करावं लागतंय म्हणजे तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांची ताकद आणि सर्व सामान्य जनतेचं प्रेम हे तुम्ही ओळखून घेतलं पाहिजे लोकशाहीची पाय मूल्य होती असं नाही वाटत असं वाटत ना त्याच्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की तुम्ही पण आम्हाला साथ द्या लोकांनी आम्हाला साथ दिली पाहिजे आणि आता अलीकडच्या लोकांनी जे त्यांचे विरोधक होते मग त्याच्यामध्ये पूर्वी सुनील सस्ते त्यांचे विरोधक होते आज म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत आमच्याशी बोलत होते लगेच दुसऱ्या दिवशी ते तिकडे गेले ठीक आहे राजकारणामध्ये नवीन नवीन अनुभव ते ता ये तिथे येत असतात पण सगळे जे मूळ त्यांचे जुने विरोधक होते हे आ, सत्ताधारी पक्षांनी आपल्याकडं वळवून घेतले आपले प्रामाणिक चांगले कार्यकर्ते जे पक्षासाठी वीस वीस पंचवीस वर्ष काम करतायत त्यांना तिथं डावळण्यात आलं ज्यांच्याकडे पैसे आहेत पण बारामतीमध्ये ते राहत नाही मुंबईत कोणतरी राहत आहे पुण्यात कोणतरी राहत आहे पण पैसे इथले जी लोक आहेत स्थानिक जनता त्यांना ओळखत पण नाही अशा लोकांना तिथं उमेदवारी दिली कारण असं वाटतं की फक्त पैशावर ही निवडणूक होणार पण बारामतीकर हे हुशार आहेत फक्त पैशावर हे इलेक्शन होणार नाही आहे पण सर्वसामान्य जनतेचं जो काम करेल जो जनतेमध्ये राहील जो लोकांसाठी उपलब्ध असेल तुम्ही मध्यरात्री जरी मनोजला फोन केला आरती फोन केला बळीला फोन केला तो तुमच्या संकटात धावून येईल अशी लोकं आपण तिथं त्यांना संधी देतोय बारामतीकरांना चांगलं माहिती आहे की बारामतीसाठी काही चांगलं असतं आणि अशा लोकांना सामान्य लोकांना बारामतीकर संधी देऊन लोक